मित्रांनो, आईस फ्रेमवर्क चालू केल्यानंतर जर LF लॉगिन करताना Incorrect Password असा एरर येत असेल तर कृपया या व्हिडिओमध्ये दिलेल्या स्टेप्स बघून त्याप्रमाणे प्रक्रिया करा, म्हणजे तुम्हाला आलेला एरर नक्कीच रिझॉल्व्ह होईल. सुरुवातीला आईस फ्रेमवर्क कॉन्सोल आणि LF लॉगिनचे पेज बंद करा. त्यानंतर तुम्ही कोणत्या युजरनं लॉगिन केले आहे ते बघा. आता सी ड्राईव्हमध्ये जाऊन युजर या फोल्डरमध्ये जा आणि तुम्ही ज्या युजरनं लॉगिन केले आहे त्या युजरचं फोल्डर ओपन करा. यामधील एम्बिडेड मॉंगो हा फोल्डर रिनेम करा. आता परत डी ड्राईव्हवर जाऊन एम्बिडेड हा फोल्डर रिनेम करा. या प्रोसेस केल्यानंतर आईस फ्रेमवर्क चालू करा आणि आता तुम्ही बघत असाल की स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे LF लॉगिन चालू झालेले दिसत आहे. धन्यवाद.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच प्रकारच्या टेक्निकल व्हिडिओकरिता कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित येईल. धन्यवाद.